नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुंदरसा गाऊन, म्हणजे डेली यूजच्या गाऊनची कटिंग आणि शिलाई दोन्ही पाहणार आहोत. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा माझ्याकडे कापड उपलब्ध होईल, म्हणजे जी गाऊनची एक व्हिडिओ मी बनवले आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. तर त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की डेली यूजच्या गाऊनची कटिंग आणि शिलाई मी दाखवणार आहे जेव्हा की माझ्याकडे कापड उपलब्ध होईल. तर हे मी कापड आता गाऊनसाठी आणलेलं आहे आणि डेली युजचा आपला गाऊन असतो, रेडीमेड गाऊन असतो, त्याच पद्धतीचा गाऊन परफेक्ट मापामध्ये कसा शिवायचा आहे त्याचं कटिंग आणि शिलाई आपण दोन्ही पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे पहा, कापड आहे पूर्ण 3 मीटर, 3 मीटर कापड आहे आणि मी 4 फोल्ड केलेलं आहे. सर्वच्या सगळंच कापड घेतलेलं आहे. हे बघा, 4 फोल्ड आहे आणि बंद साईड माझ्या साईडला आहे आणि ह्याचा पन्ना आहे म्हणजे किती दाखवते तुम्हाला, 17 दुनी 34 इंचाचा पन्ना आहे. ही बघा रुंदी आहे 17 इंचाची, म्हणजे 34 इंचाचा पन्ना आहे आणि कंप्लीट 3 मीटर कापड घेतलेला आहे. आणि हे बघा फोल्ड म्हणजे 4 फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे मापं टाकून घेतलेत, म्हणजे व्हिडिओ खूप मोठी होणार नाही. तर हे बघा, पहिल्या शोल्डरचा उंची टाकलेली आहे, तर नंतर दाखवते मी उंची, म्हणजे जी माझी उंची आहे 52 आणि त्यामध्ये मी अजून 2 इंच एक्स्ट्रा केले, म्हणजे 54 इंचाची उंची ठेवलेली आहे शिलाई मार्जिन पकडून. आणि हे बघा, शोल्डर मी आता 7.5 इंचाचं घेतलेलं आहे. तर रेडीमेड गाऊनमध्ये शोल्डर खूप जास्ती मोठा असतो, त्यामुळे मी इथे खूप कमी शोल्डर घेतलेले आहे. 32 छातीसाठी बनवते, म्हणजे 32 साईजसाठी. तर 7.5 इंचाचं शोल्डर घेतलेला आहे. आर्महोल सुद्धा 7.5 इंचाचा घेतलेला आहे. म्हणजे इथे तुम्हाला आता 8 दिसलं तरी 8 नाही आहे, हे एक्स्ट्राचं म्हणजे कापड मी कट करणार आहे, जे लेवल करून घ्यायचे आहे ते. तर हे बघा, 7.5 इंचावर आर्महोलचं माप टाकलेलं आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे इथे 8 इंचाचा आणि अजून प्लस मी केलेला आहे. हे बघा, 4 इंच प्लस केले, 4 3.5 सुद्धा चालेल, पण 4 ह्यासाठी केले कारण कॉटनचं कापड आहे आणि धुतल्यावर आकसतं, त्यासाठी मी 4 इंच प्लस केलेला आहे. आणि गाऊनमध्ये थोडं लुजिंग ठेवणार आहे. आणि हे बघा, कंबर उंची टाकले 15.5 इंचावर, 15.5 इंचावर कंबर उंचीचं माप टाकलेलं आहे, कारण चॉकचे कलर तेच तेच आहेत म्हणून दिसत नाहीये. आणि जिथे आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे, गळ्याची रुंदी घेतली 3 इंचाची गळ्याची उंची घेतली 6 इंचाची, तर मला खूप जास्त मोठा गळा नको आहे. आणि जी गाऊनला आपण डिझाईन बनवणार आहोत त्याचं मार्किंग केलं मी 10.5 इंचावर. हे बघा 10.5वर केलेलं आहे. तर आता आपल्याला जी डिझाईनची म्हणजे इथून आता गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि इथे जी डिझाईनची रुंदी टाकायची आहे म्हणजे योग लावायचा आहे, तर तो मी 2.25 इंचावर करते. हे बघा 2.25 इंचावर आणि त्या योगचीच उंची मी 10.5 इंचाची ठेवलेली आहे. तर आता इथे मी एक बॉक्स करून घेते. तर हा बॉक्स झालेला आहे 5.25 इंचाचा, म्हणजे ही 3 इंचाची रुंदी गळ्याची आणि हे 2.25 इंच असा 5.25 इंचाचा बॉक्स झालेला आहे. तर इथे सुद्धा हे बघा नेकला मी राऊंड शेप दिलेला आहे. तर इथे गळा तुम्ही कोणत्याही आकाराचा बनवू शकता, चौकोनी, गोल, पंचकोनी, पानगळा, कोणताही शेप देऊ शकता. तर मी आता सिंपल गोलच बनवते. तर इथे सुद्धा आपल्याला म्हणजे शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा मी गोल शेपमध्येच योग बनवते. तर हा बघा इथे राऊंड शेप दिलेला आहे. तर इथे सुद्धा मी राऊंड शेप दिलेला आहे. इथे आर्महोलचा शेप सुद्धा द्यायचा आहे. इथे 2.5 इंचावर मार्किंग केले, इथे 1.5 इंचावर केले आणि हा आर्महोलचा शेप दिलेला आहे. आणि हे बघा इथे आता कंबर उंची जिथे टाकलेली होती तर कंबर उंचीचं माप इथपर्यंत येत होतं. तर इथे ही बघा 12 इंचाची घडी आली होती, इथे मी अर्धा इंच म्हणजे 0.75 इंच आतमध्ये घेतलेला आहे कमरेच्या तिथे आणि तिथून हा असा शेप दिलेला आहे. तर असाच पूर्ण शेप आपल्या जी पूर्ण उंची आहे तिथपर्यंत बघा देऊन घ्यायचा आहे. तर पूर्ण मी शेप दिलेला आहे ए लाईनमध्ये, हे बघा. आणि घेर हा संपूर्ण घेर घेतलेला आहे, जो पन्न्याचा जितका घेर होता हा बघा, तर पूर्ण घेर घेतलेला आहे. आणि इथे तर पाहू शकता हे बघा इथे ना 1.5 इंचावर म्हणजे उंची इथपर्यंत होती, हे बघा इथपर्यंत या लाईनपर्यंत होती. तर इथे मी असा हे बघा क्रॉसमध्ये शेप दिलेला आहे, हे बघा. तर इथून आता कटिंग करायचं आहे. ही बंद साईड आहे, बंद साईडने मी याच्यासाठी उंची टाकली कारण हे अखंड कापड उरलेलं अखंड मला मिळेल बाही वगैरे काढण्यासाठी. तर आता इथून कटिंग करणार आहे आणि पूर्ण दाखवते तुम्हाला मी. तर पाहू शकता तुम्ही मी शेप कसा दिलेला आहे म्हणजे ए लाईनमध्ये. तर आता जसं शेप दिलाय त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा ह्यातले आता मी एक पार्ट काढून ठेवते बॅक साईडचा आणि फ्रंटसाठी आपण जे मार्किंग केले ते कटिंग करायचं आहे. तर एक पार्ट मी कारण बॅक आणि फ्रंट दोन्ही मी मार्किंग एकत्र केले, तर एक मी हा बघा हा शेप आधी कट करून घ्यायचा आहे. नेक कट करत नाहीये, फक्त आर्महोल आणि हे कटिंग करून घेते आणि एक बॅक पार्ट बाहेर काढून घ्यायचा आहे.
तर हे बघा, पाहू शकता कटिंग झालेलं आहे. अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर आता मी ना बॅक पार्ट म्हणजे वेगवेगळे करते, बॅक आणि फ्रंट. तर हा बॅक पार्ट आहे. तर बॅक पार्टला हे बघा 3 इंचावर मार्किंग केले, गळा रुंदीला 2.5 इंचाची उंची ठेवले आणि राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. म्हणजे बॅक साईडचा थोडासा बंद गळा येईल, तर असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बॅक साईडचं काम झालेलं आहे. तर हा पीस मी बाजूला ठेवते आणि फ्रंट घेते. तर फ्रंटच्या कटिंगमध्ये आता फक्त कटिंगमध्ये थोडासाच बदल करायचा आहे. हे बघा, म्हणजे जो योक पार्ट, योकसाठी जी 5.25 इंचावर मार्किंग केलं होतं, म्हणजे 5.25 इंचाचा जो बॉक्स केलेला होता, तर हे बघा 5.25 इंचाचं मार्किंग हा राऊंड आलेला होता पहिला. पण आता कटिंग करताना आपल्याला हे बघा 2.5 म्हणजे 2.25 इंचाचा योग केला होता, तर 2.5 इंचाच्या हे बघा 2.5 इंचाच्या यांनी आपल्याला म्हणजे जो दुसरा राऊंडचा शेप दिलेला आहे तर तिथून मी कटिंग करते, म्हणजे जेणेकरून आपण शिलाईत सुद्धा जाईल ना, त्यासाठी इथून आपण कट करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या मार्किंगवरून. म्हणजे हे 2.25 इंचाचा आपला योग तयार होईल आणि हे शिलाई जाईल. म्हणजे इथे आता पायपिंग वगैरे आपण लावू तेव्हा ते जाईल. तर मी कटिंग करताना आता ह्या दुसऱ्या लाईनवरून कट करते आणि हा फ्रंट नेकसुद्धा कट करून घेते. तर हे पहा कटिंग झालेलं आहे. तर हा योक आहे, तर ह्याच योकचा अजून एक योक पार्ट काढून घ्यायचा आहे. म्हणजे जे हे साईडचं कापड उरलंय ना त्यात मी हा एक पीस काढून घेईन असा, आणि मग जोडायचं कसं तेही दाखवते. तर हा एक म्हणजे 2 पीस लागतील, हा एक आणि हा एक. आणि बाहीसाठी उरलेल्या ह्यातच बाही करून घ्यायची आहे. तर हे बघा म्हणजे 9.5 इंचाची बाही आपल्याला पुरेल. तर 9.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे घडीसाठी बाहीच्या. आणि बाहीची उंची तुम्हाला पाहिजे तितकी घेऊ शकता. इथे आता इतकंच कापड आहे. तर हे बघा, हे मी फोल्डसाठी ठेवलेलं आहे 1 इंचाचं आणि 3.5 इंचाची बाही ठेवले आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन, असे टोटल 4 म्हणजे 4 इंचाची शिलाई मार्जिन धरून बाही आणि 1 इंच मी फोल्ड करायला ठेवले. आणि हे असं कटिंग करून घ्यायचं आहे. 9.5 इंचाची बाही पुरेल. तर तुम्ही 10 इंचावर कटिंग केलं तरी चालेल, नंतर एक्स्ट्रा वाटले तर कटही करू शकता. तर हिचं मी कटिंग करून घेते. तर हा योक पार्ट आहे. तर इथे 2 पीस करायचे आहेत, म्हणजे आपल्याला तिथे बटन पट्टी लावता येईल. हे बघा, तर जिथे सेंटर आहे तिथे 2 पीस करायचे आहेत. तर म्हणजे या पीसचे सुद्धा मी म्हणजे हा पीस ह्याला अटॅच करून घेऊयात आपण. तर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे बघा खाली एक पीस ठेवलेला आहे उलटा, तर हे मी जोडून घेते. याच पद्धतीने हा दुसरा पीस सुद्धा जोडून घ्यायचा आहे आणि मग पायपिंग करायची आहे.
तर पाहू शकता हे बघा दोन्ही पीस जोडून झालेले आहेत. म्हणजे हे बघा या साईडला सुद्धा मी हा एक पीस जोडलेला आहे. तर म्हणजे बटन पट्टी लावण्याच्या आधी आपण पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी मी हे व्हाईट कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही कोणतंही कापड वापरलं तरी चालेल, म्हणजे हे कलर कॉम्बिनेशन आहे, त्यातून कोणताही कलर मॅच करून घेतला तरीही चालेल. तर मी हे व्हाईट घेतलेलं आहे, साधं कापड आहे, सिंपल, जे उपलब्ध असेल घरात आपल्या ते कापड वापरायचं आहे. तर हे मी अस्तरचंच घेतलेलं आहे. हे बघ क्रॉस पट्टी काढून जोडून घेतलेले आहे. जर एक्स्ट्राचं जास्तीचं कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा म्हणजे ह्या नेकला आणि ह्या राऊंडला पुरेल, बघा ह्या राऊंडला पुरेल ह्या हिशोबाने क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, तशा घेतलेल्या आहेत. तर ती आपल्याला इथून पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही पहा हे बघा इथे आता पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही क्रॉस पट्टी बघा जशी आपण ब्लाऊजला क्रॉस पट्टी काढतो ना त्याच पद्धतीचे काढून घ्यायचे आहे आणि पूर्ण जोडून घ्यायचे आहे. इथे कॉर्नरला सुद्धा म्हणजे जरा थांबून शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा इथे इथपर्यंत यायचं, इथे थांबायचं आणि मग पट्टी पुन्हा अशी फिरवायची, हे बघा, आणि शिलाई करून घ्यायची आणि मग पायपिंग करायची. तर हे पहा हे बघा इथे कॉर्नरपर्यंत आले मी आणि सुई खालीच ठेवले. आता हे बघा फक्त दाब उचलले, सुई खालीच ठेवले आणि हे फिरवून घ्यायचे आहे पट्टी, म्हणजे तुमचा कॉर्नरला पट्टी व्यवस्थित अटॅच होईल. हे बघा आणि पुन्हा स्ट्रेट शिलाई करायची. तर पाहू शकता हा बघा इथे कॉर्नर आहे, तर इथे कट करायचा आहे, म्हणजे पायपिंग आपली व्यवस्थित येईल. आणि हे बघा इथे कॉर्नरला सुद्धा कट मारायचा आहे, इथे सुद्धा कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण नेकला आणि पायपिंग करून घ्यायचे आहे. तर हे बघा हा एकदा जोडला गेला ना व्यवस्थित की बरोबर पायपिंग येते. जशी ब्लाऊजलाच करतो त्याच पद्धतीने अशी बारीक पायपिंग जितकी पाहिजे तितकी करून घ्यायची. तर हे पहा हे बघा दोन्ही पीस तयार झालेले आहेत पायपिंग करून. हे बघा तर इथे आपल्याला आता बटन पट्टी हुक पट्टी लावून घ्यायची आहे. तर ह्यासाठी मी कापड घेतलेलं आहे, थोडंसं जास्त घेतले, 5 इंचाची उंची घेतले आणि 3.5 इंच रुंद घेतलेला आहे. आणि एक बटन पट्टी, एकच बटन पट्टी मी बाहेर ठेवणार आहे. म्हणजे रेडीमेड गाऊनमध्ये दोन्ही बाहेर असतात पट्ट्या, तर एक मी आतल्या साईडला हे बघा फोल्ड करणार आहे. जे आतल्या साईडला फोल्ड करणार आहे ते 2 इंचाचंच आहे कापड. तर हे बघा असं एक फोल्ड करून असे करून मी ही आतल्या साईडलाच ठेवणार आहे. हे बघा म्हणजे हे करणार नाही आहे आणि हुक लावणार आहे, बटन लावणार नाही. ते इथून एक शिलाई करून घ्यायची आहे आणि ही आतल्या साईडलाच राहणार आहे, बाहेर नाही. एकच पट्टी बाहेर ठेवणार आहे. हिला सुद्धा हे बघा या साईडला फोल्ड करायचा आहे.
डबल फोल्ड करायचा आहे आणि ही पट्टी ह्यावर जितकं तुम्हाला बाहेर पट्टी हवी बटन लावायसाठी, हे बघा अशी ठेवून एक शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा, हे बघा बटन पट्टी लावून झालेली आहे. एकच मी बाहेर ठेवले, म्हणजे रेडीमेड गाऊनला दोन असतात तेव्हा असं म्हणजे असं अंतर दिसतं, पण याने हे बघा इतका मोठा गळा होतो, म्हणजे दोन पट्ट्या बाहेर असल्यामुळे ह्या गळ्याची रुंदी खूप वाढते. त्यामुळे हे बघा मी ही अशी लावणार आहे, म्हणजे इथे मी आता हुकसाठी हे करेन, म्हणजे बटन न लावता हुक लावेन, म्हणजे दोन पट्ट्या बाहेर ठेवण्याची काही आवश्यकता लागणार नाही आहे. तर हे बघा, तर गळा बघा किती आता कमी झालेला आहे आणि दोन जेव्हा पट्ट्या बाहेर असतात तेव्हा इतका गळा रुंद होतो. तर त्यासाठी मी ही एक पट्टी आतमध्ये लावले आणि एकच बाहेर ठेवले आणि इथे तुमच्या आवडीनुसार लेससुद्धा लावू शकता. तर मी ही व्हाईट लेस घेतलेली आहे. हे बघा इथे एक तुम्हाला जितकं अंतर ठेवायचं आहे ते तेवढं अंतर ठेवून लेस लावली तरी चालेल. तर ही बघा मी इथे एक 0.75 इंचावर म्हणजे तेवढं अंतर ठेवून ही लेस म्हणजे अशी अटॅच करून घेते. म्हणजे तुम्हाला लावायची असेल तरीही लावू शकता, नाही लावली तरीही चालेल, पण लेसमुळे लूक येईल गाऊनला आपल्या. तर ही बघा ह्या पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि पायपिंगसुद्धा खूप सुंदर झालेले आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. तर आता मी लेस लावून झाल्यावर दाखवते. तर पाहू शकता हे बघा लेस अटॅच करून झालेले आहे. हे बघा आता इथे मी आई करेन आणि इथे हुक लावेन आणि इथे हे जोडून घेतलेले आहेत दोन्ही पार्ट. हे बघा आता ह्याच्यामुळे गळा आपला छोटा दिसतोय, जर दोन पट्ट्या बाहेर असते तर खूप मोठा डीप झाला असता. तर आता हे बघा ह्या योगला राऊंडमध्ये अशीच याच पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी सुद्धा मी क्रॉस कापड घेतलेला आहे. तर आपण जशी ब्लाऊजला म्हणजे पायपिंग करतो त्याच पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा अशी पट्टी जोडून घ्यायची आहे. हे बघा जशी ब्लाऊजला आपण अटॅच करतो ना त्याच पद्धतीने जोडून घेऊन पायपिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे बघा पट्टी अटॅच झालेली आहे. तर आता हिलाच पायपिंग करायची आहे. ही पट्टी उलटी करून हे बघा जितकी बारीक जाडी पायपिंग हवी त्या पद्धतीने करून घ्यायची आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर खूप सुंदर अशी पायपिंग होते. बघा या पद्धतीने पायपिंग करून घ्यायचे पूर्ण राऊंडला. हे बघा तर पाहू शकता खूप सुंदर अशी पायपिंग झालेली आहे. तर आता हा म्हणजे ह्याच्याच याला अटॅच करायचा आहे योगला गाऊन आपला फ्रंट पार्टचा तो घेतलेला आहे मी पीस, म्हणजे जे आपण कटिंग केलं होतं ना फ्रंट पीस तर तो घेतलेला आहे. तर इथे मी बरोबर सेंटर करून घेतलेला आहे. हे बघा, तर इथे आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत 2-4, म्हणजे छोटे छोटे टाकायचे आहेत, जशा म्हणजे रेडीमेड गाऊनला असतात तशाच. हे बघा, तर या पद्धतीने कशाही टाकल्या, एका रेषेत टाकल्या तरी चालतील किंवा हे बघा, तर अशा मी ह्या इथे प्लेट्स टाकून इथे शिलाई करून घ्यायची आहे आणि मग हा योक पार्ट आपण जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे बघा, इथे प्लेट्स टाकून झालेले आहेत. इथे सेंटर आहे, तर बरोबर सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. हे बघा, तर ह्या सेंटरवर हा सेंटर ठेवायचा आहे. हे बघा, म्हणजे पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे याच्या शिलाईमध्ये यायला हवं. तर हे बघा, इथे शिलाई आहे, तर इथे थोडंसं खाली ठेवते मी आणि हा पॅच बरोबर हे बघा, इथे सुद्धा पाव इंचापेक्षा मार्जिन थोडंसं जास्त ठेवायचं आहे शिलाईसाठी, म्हणजे जेणेकरून निघणार नाही. आणि हा पूर्ण योक जोडून घ्यायचा आहे. हे बघा, इथपर्यंत पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण योकला. तर पाहू शकता, हे बघा, योक पार्ट जोडला गेलेला आहे, म्हणजे गाऊनच्या पार्टला. हे बघा, तर असं शिलाई मार्जिन अर्धा इंचाचं तरी ठेवायचं आहे आणि मग जोडायचं आहे. तर फिनिशिंगसह जोडला गेलेला आहे. तर आता हा पार्ट बाजूला ठेवते मी आणि बॅक साईडला घेऊया. बॅक साईडसाठी क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. ही बघा, क्रॉस पट्टी काढलेली आहे आणि तीच बॅक नेकला अटॅच करायची आहे. हे बघा, इथे कटिंग केलेलं आहे, तर इथे जोडून घ्यायचे आहे आणि फोल्ड करायचे. हे बघा, अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर ही पहा, म्हणजे पट्टी लावून झालेली आहे आणि पट्टी जोडून झाल्यावर एक दाब टीप मारून घेतलेली आहे. ही बघा, इथे एक दाब टीप मारायची आहे, म्हणजे बॅक साईडचा म्हणजे नेक आपला तयार होईल इथे पट्टी लागून. तर आता आपल्याला इथे बॅक साईडवर फ्रंट पार्ट जोडून घ्यायचा आहे, म्हणजे फ्रंट पॅनल आहे तो. तर आता हे जोडताना हे बघा, आता म्हणजे ह्या शोल्डरवर ही शोल्डर जोडताना ही शोल्डर थोडीशी मोठी होईल, कारण हे इथं आपलं शिलाईमध्ये हे बघा, हे आपण जेव्हा जोडलं तेव्हा इथे हे बघा, इथे शिलाईमध्ये आपण अर्धा इंच घालवलेलं आहे, म्हणजे हे मार्जिन अर्धा इंच ह्या शिलाईत गेलेलं आहे, त्यामुळे ही अर्धा इंच एवढी वाढू शकते शोल्डर, म्हणजे वाढणारच ती एवढी. तर काही घाबरण्याचं कारण नाही, ही एक्स्ट्राची होईल ती कट करायची. तर आता ही बघा, इथे पट्टी आहे, ही पट्टी इथे आहे, तर पट्टीच्या बाजूलाच मी मार्किंग केले, तर तिथे बरोबर हा पॅनल ठेवून घ्यायचा आहे फ्रंटचा. हे बघा, कारण हे दोन्ही भाग आपण एक साथ कट केले होते म्हणून दोन्ही शोल्डर म्हणजे आता म्हणून ही वाढीव होईल थोडी. तर हे बघा दोन्ही एकमेकांवर अशी ठेवून घ्यायची आहे हे बघा, आणि मग ही पट्टी या साईडला फोल्ड करायची आहे हे बघा. आणि आता हे बघा आता जेवढं मार्किंग केलं तेवढंच बरोबर एक्स्ट्रा शोल्डर झालेले आहे. तर इथून आता स्ट्रेट शिलाई करायची, याच पद्धतीने या साईडची सुद्धा शोल्डर जोडून घ्यायची. तर आता इथे शिलाई करताना डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही नेक तुम्हाला आता अजूनही शिवून झाल्यावर सुद्धा नेक मोठा वाटत असेल तर इथे तुम्ही कमी करू शकता, म्हणजे इथे शोल्डरची शिलाई न मारता थोडी खाली सुद्धा मारू शकता, म्हणजे इतका बदल करता येतो. तर स्ट्रेट शिलाई करून घेऊयात. तर ही बघा ही दुसऱ्या बाजूची सुद्धा शोल्डर मी दाखवते तुम्हाला. हे बघा इथे पट्टी लावली होती, इथे शिलाई आहे बरोबर तिथेच आपल्याला ही फ्रंटची शोल्डर ठेवून घ्यायची आहे. ही बघा आता ही पट्टी आहे तर ही आता या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता स्ट्रेट शिलाई करायची. हे बघा ही बॅक साईडची शोल्डर, ही फ्रंटची शोल्डर एकमेकांवर ठेवायची आणि ही पट्टी अशी फोल्ड करायची आणि एक शिलाई करायची. तर पाहू शकता हे बघा शोल्डर अटॅच झालेले आहे आणि हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचे शोल्डर आहे ते म्हणजे का जास्त झाले ते सांगितलेलं आहे. या साईडची सुद्धा एक्स्ट्राची कट करायची आहे आणि एक्स्ट्राचं काय कापड असेल ते सुद्धा कट करायचं आहे. आणि आता ही बघा ही पट्टी आहे ती आतल्या साईडला फोल्ड करून एक शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा आतल्या साईडला असे फोल्ड करून घ्यायचे आणि एक शिलाई करायची. तर हे मी आता बाजूला ठेवते आणि बाही दाखवते. तर बाही हे बघा बाहीच्या आर्महोलला आतून म्हणजे फ्रंटला आतून सेप दिलेला आहे आणि गाऊनच्या कटिंग करताना दिला नव्हता, तर दिला तरीही चालेल, नाही दिला तरीही चालेल, कारण गाऊनमध्ये एवढं काही फरक पडत नाही आहे म्हणजे आतून सेप पाहिजे असं. तर हे बघा आता बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना पण जे तुम्ही फोल्डसाठी जेवढं मार्जिन ठेवलं असेल त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी एवढं 1 इंच ठेवलं आहे तर अर्धा अर्धा इंच असं फोल्ड करून एक शिलाई करून घेते आणि मग बाही आपण अटॅच करूयात. तर पाहू शकता खूप सुंदर अशी शोल्डर जोडली गेलेली आहे आणि हा बघा नेकसुद्धा खूप छान झालेला आहे. ही बघा म्हणजे ही पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करायची आहे बॅक साईडची आणि शोल्डर बघा किती फिनिशिंगसह जोडली गेलेली आहे, पाहू शकता हे बघा. तर आता आपल्याला म्हणजे शोल्डरचं सेंटर बघून बाही लावून घ्यायची आहे, बाहीचा सुद्धा सेंटर करून घ्यायचा आहे. तर मी हा सेंटर केलेला आहे, हे बघा इथे कट मारलाय आणि मग बाही किती पुरते ते बघून मग लावायला सुरुवात करायची आहे. हे बघा तर आता मी हे बघा सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे.
शोल्डरचा आणि बाहीचा हे बघा एकमेकांवर, आणि बाही लावून मेजर करून बघायचं आहे आधी की कुठपर्यंत पुरते. तर हे बघा मी 9.5 इंचाची सांगितली होती म्हणजे घडी बाहीची. तर हे बघा बरोबर पुरते ही 9.5 इंचाची. तर इथून आता सुरुवात करायची आहे, किंवा तुम्ही तुमची बाही लावताना मागे पुढे होत असेल तर सेंटरपासून जोडायला सुरुवात करा, म्हणजे मागे पुढे होणार नाही. आणि डायरेक्ट येत असेल तर डायरेक्ट लावा. तर ह्या दोन्ही बाही अशाच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा दोन्ही बाही जोडल्या गेल्या आहेत. तर आता फिटिंगसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर फिटिंगसाठी तुमचं जे मेजरमेंट असेल त्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आता दंडघेर वगैरे टाकायचा आहे. तुम्हाला किती लूजिंग हवं म्हणजे गाऊन किती लूज हवा त्याप्रमाणे, कारण 4 इंचाचा आपण मार्जिन ऑलरेडी ठेवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही फिटिंगसाठी मार्किंग करू शकता. तर इथे मी दंडघेर टाकते 7 इंचावर आणि मग त्याच लेवलने पूर्ण फिटिंग. तर हे पहा फिटिंग झालेली आहे दोन्ही साईडनी. म्हणजे हे बघा इतका 2.5 इंचाचा मी मार्जिन ठेवलं आहे इथे शिलाईमध्ये आणि दंडघेर जितका तुमचा असेल तेवढा टाकायचा आहे. आणि हे बघा कमरेपर्यंत मी तेवढं थोडं थोडं हे करत गेली, कमी कमी करत गेली लेवल आणि शेवटपर्यंत शिलाई करून घेतली. हे बघा म्हणजे अगदी शेवटपर्यंत हे बघा. तर आता इथपर्यंत शिलाई आल्यावर पुन्हा डबल करून घेतली. आणि आता इथे जे तुम्ही फोल्डसाठी जे मार्जिन ठेवलं असेल तितकं आपल्याला कापड फोल्ड करायचं आहे. तर मी 2 इंच ठेवलं होतं, तर 1-1 इंचाप्रमाणे मी हे फोल्ड करून एक शिलाई करून घेते. तर पाहू शकता हे बघा एक फोल्ड करून घेतलेला आहे. तर आता आपला पूर्ण गाऊन तयार झालेला आहे. तर पाहू शकता खूप सुंदर असा गाऊन झालेला आहे आणि पूर्ण गाऊन तयार झालेला आहे आणि खूपच फिनिशिंग आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर खरंच किती चांगले जरी कपडे आपण घातले ना तरी गाऊन म्हणजे नाईटी घातल्याशिवाय आपल्याला झोप येत नाही आहे. आणि खरंच कुणाकुणाला नाईटी घातल्याशिवाय झोप येत नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाऊनची सविस्तर माहिती सांगितलेली आहे आणि बारीक सारीक टिप्स सगळ्या सविस्तर सांगितलेल्या आहेत. आणि हो, ज्यांना गाऊनचा हा योक पार्ट जोडायला अवघड वाटतं, म्हणजे हा योक पार्ट जोडायला अवघड वाटतं तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की सिंपल गाऊनची कटिंग दाखवा म्हणून. तर जितक्या कमेंट जास्त येतील तशी मी व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येईन. फक्त तुम्ही कमेंट करा की एकदम सिंपल गाऊन दाखवा, सिंपल गाऊन कसा शिवायचा ते सांगा कमेंट करून, तर नक्की तशी व्हिडिओ येईल. आणि राऊंड नेकमध्ये येईल, म्हणजे हा योक पार्ट लावण्याची झंझट राहणार नाही. तर तशीसुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर येईल, पण तुम्ही तुमच्या कमेंट अपेक्षित आहेत. आणि हो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.